Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये त्रेपन्न शाळावर शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. काय आहे नेमकी बातमी, सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर Education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, जिल्हा परिषदेच्या त्रेपन्न शाळावरती कंत्राटी शिक्षक, दहापेक्षा कमी पटांच्या शाळाबाबतीत निर्णय शिक्षणाधिकारी कार्यालयात करा लागेल अर्ज. सोलापूर जिल्हा परिषदेने त्रेपन्न शाळावरती कंत्राटी शिक्षक पदभरतीचा निर्णय घेतलेला आहे. अर्थातच दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांच्या बाबतीत हा निर्णय लागू करण्यात आल्यानं ही पदभरती करण्यात येत आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आता डी एड किंवा बी एड पूर्ण केलेल्या तरुण तरुणींना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमले जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने नियुक्तीच्या मान्यतेसाठी सामान्य प्रशासन विभागाकडे फाईल पाठवली आहे. जिल्हा परिषदेच्या त्रेपन्न शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नेमले जाणार असून त्यासाठी प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्याकडेच उमेदवाराला अर्ज करावा लागणार आहे. पुढील आठ ते दहा दिवसात अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील झेडपी शाळांची सद्यस्थिती काय आहे पहा. एकूण शाळा दोन हजार सातशे सहासष्ट, दहापेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा त्रेपन्न, वीसपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा दोनशे एकोणपन्नास, शिक्षकांची एकूण रिक्त पद आहे चारशे तीस एवढी रिक्त पदं सद्यस्थितीला आहे. दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमधील कार्यरत शिक्षकांची नेमणूक आता जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या शाळांमध्ये ज्या शाळांमध्ये पटसंख्या अधिक आहे पण शिक्षक कमी असलेल्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये जर दोन नियमित शिक्षक कार्यरत असतील तर त्यातील शिक्षकांची बदली दुसऱ्या शाळांमध्ये जिथं पटसंख्या जास्त आहे आणि पद रिक्त आहेत अशा ठिकाणी केली जाणार आहे. समग्र अभियान अभियानातून या कंत्राटी शिक्षकाचे मानधन दिले जाणार आहे. कंत्राटी शिक्षकाचा नेमण्याचा अधिकार प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना असून ते जिल्हा परिषद या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांना नेमणुका देतील. एका गावातून एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या उमेदवारांचे शिक्षण जास्त आहे त्यांना गुणवत्तेनुसार संधी दिली जाणार आहे. दरम्यान नवीन शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ऐंशी टक्क्याच्या नियमानुसार सोलापूर जिल्हा परिषदेला आणखी शंभर नवे शिक्षक मिळणार आहेत. म्हणजे सद्यस्थितीला आपल्याला माहीत आहे ऐंशी टक्के पदभरती केलेली होती, त्यामध्ये अजून शंभर शिक्षक मिळणार आहेत नवीन पदभरतीनुसार. दुसऱ्या टप्प्यामध्ये वीस टक्के पदं राखीव ठेवण्यात आलेली होती. पण तेवीस सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या कमी पटाच्या दहापेक्षा कमी पट असलेल्या शाळेवर यापुढे कंत्राटी शिक्षकच कार्यरत असतील हे निश्चित करण्यात आलेलं आहे.
आता याबाबतीत शिक्षणाधिकारी यांनी काय सांगितलेलं आहे पाहूया. तेवीस सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षक नेमला जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषद या कमी पटाच्या त्रेपन्न शाळांमध्ये शासन निर्णयानुसार कंत्राटी शिक्षक भरले जातील. सामान्य प्रशासन विभागाकडून मान्यता मिळाल्यानंतर डिसेंबर अखेर कंत्राटी शिक्षक नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन आहे, असं मत प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीनं व्यक्त करण्यात आलेलं आहे. दरमहा पंधरा हजार रुपयाचे मिळणार मानधन. दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आता डी एड बी एड शिक्षण झालेल्या तरुण तरुणींना नियुक्ती दिली जाणार आहे. त्यांना नियुक्तीवेळी हमीपत्र द्यावे लागणार असून नियुक्तीनंतर पुन्हा त्या जागेवर कायम करण्याची मागणी ते करू शकणार नाहीत. सुरुवातीला त्यांची नियुक्ती एक वर्षासाठी असणार आहे. त्यांचे काम समाधानकारक वाटेल वाटले त्यांना पुढे त्या ठिकाणी मुदतवाढ दिली जाणार आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये त्रेपन्न शाळावरती कंत्राटी शिक्षक पदभरती केली जाणार आहे आणि या पदभरतीसाठी मंजुरीसाठी जी फाईल आहे ती सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आलेली आहे. पुढील आठ ते दहा दिवसामध्ये ही प्रक्रिया सुरू होऊन या डिसेंबर अखेर ही प्रक्रिया पूर्ण होईल, अशी ही माहिती समोर येत आहे. अर्थातच ही सर्व पदभरती प्रक्रिया कंत्राटी स्वरूपाची असून नियमित स्वरूपाची पदभरती नाही आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.